माझं नाव गणेश जनार्दन कुबेर आहे आणि माझं इथं दोन एकर क्षेत्र आहे. गट नंबर तीनशे सोळा आणि तीनशे सतरा आहे. इथं दोन एकर पेरूची बाग आहे. वरून जे अचानक परवा जो पाऊस झाला तो इतका पाऊस आला की इथं हा जो पूल झालेला आहे हा चुकीच्या पद्धतीनं झाल्यामुळं पूर्ण पाणी शेतावर आलं आणि जवळपास एक हजार पेरूच्या झाडामधून अं, म्हणजे जवळपास झाडाच्या शेंड्यापर्यंत पाणी गेलं आणि याच्यामध्ये फम लावलेला होता आपला एक्सपोर्ट पेरू जायचा, तर याच्यापासून खूप घाण आली, ठिबक वाहिलं आणि फळांचा एक पूर्ण दर्जा विस्कटून गेला. आणि माझं जे तार कंपाऊंड होतं तर हे पण पूर्ण ढासळलेलं आहे.
काय साधारण तुम्हाला काय वाटतं, जी सध्या जी पावसाने जी परिस्थिती या ठिकाणी उद्भवलेली, याचं कारण काय असू शकतं? कारण की तुमच्याच शेतीला खेटूनच आपल्याला या ठिकाणी अ, नदी दिसते, तर नदीचा प्रवाह या दिशेने का आला, तुम्हाला काय वाटतं?
हे काय झालं सर, हा जो पूल बांधलेला आहे हा एक तर पहिली गोष्ट चुकीच्या पद्धतीने झालेला आहे. त्याचं जे पाण्याचा प्रवाह आहे आणि मोऱ्याचं जे तोंड आहे ते पाहिजे समन्वयमध्ये नसल्यामुळं ते पूर्ण प्रवाह शेताकडे वळला आणि शेताचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आणि जो झालेला पूल आहे हा मोऱ्यानं टाकता थोडा मोठ्या प्रमाणात उलटा येऊ सारखा लागत होता. त्यांना विनंतीही केली पण तेव्हा त्यांनी ऐकलेलं नाही आणि शेतकऱ्याला संरक्षण भिंती देऊ म्हटले पण त्यांनी दिलेली नाही. त्याच्यामुळं हे जवळपास आपल्या गट नंबरमधून तर खाली पार तळ्यापर्यंत जवळपास वीस ते पंचवीस शेतकऱ्याचं खूप नुकसान झालेलं आहे.
आपण एकंदरीत बघितलं की अ, भीषण म्हणजे असा ढगफुटीसारखा सदृश असा परिस्थिती या कुबेर गेवराई बनगाव आणि या परिसरामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत या स- ठिकाणची जी परिस्थिती बघितली, अत्यंत शेतकऱ्यांचं नुकसान आपल्याला झालेलं या परिसरात दिसत आहे. या अ, काही नदी नाल्यांना काही वर्षापूर्वी जे तयार झालेले पूल होते ते चुकीच्या दिशेने बांधकाम हे झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे या शेतकऱ्यांचं अ, नुकसान या ज- जास्त प्रमाणात झालेलं आपल्याला दिसून आल्याची खंत या ठिकाणी शेतकऱ्यांनी देखील व्यक्त केलेली आहे. तुर्तास थांबतो. Sarvadnya news, Chhatrapati Sambhajinagar, Karmad.